गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
जळगाव येथे जितोतर्फे आयोजित सर्वधर्मीय बंधुभगिनींसाठी विश्व नवकार महासंमेलनामध्ये दिल्ली येथील विज्ञान भवनातून ऑनलाईन पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सहभाग नोंदवला. विश्व कल्याणासाठी एकत्र येऊया आणि नवकार महामंत्राचा सामूहिक जप करून शांती आणि सद्भावनेचा संदेश देऊया, या उद्देशाने विश्वशांतीसाठी सामुदायिक नवकार महामंत्र जप जळगावातील एक्क्याऐंशी हजार जणांनी एकाच वेळी केला. यात जैन इरिगेशन सिस्टीम्स लिमिटेड व जैन फार्मफ्रेश फूड लिमिटेड कंपनीने संस्थात्मक स्तरावर अकरा हजार सदस्यांची नोंदणी केली होती. जळगावस्थित मुख्य आस्थापनांमधील सहकाऱ्यांनी सामुदायिक नवकार मंत्राचे पठण केले. एकाच वेळी एकशे आठ देशांमध्ये आणि भारतातील सहा हजार ठिकाणी हा शांती मंत्र गुंजला. जळगाव येथील कार्यक्रमात मोठ्या संख्येने सर्व धर्म बांधवांची उपस्थिती होती. यात महिला, पुरुष, युवक, युवती व शाळेतील विद्यार्थ्यांनी देखील सहभागी होते. जळगावातील खानदेश सेंट्रल मॉल येथे झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर संघपती दलीचंद जैन, खासदार स्मिता वाघ, आमदार सुरेश भोळे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, कुलगुरू डॉक्टर विजय माहेश्वरी, माजी मंत्री सुरेशदादा जैन, जैन इरिगेशनचे अध्यक्ष अशोक जैन, राजेंद्र मयूर, प्रदीप रायसोनी, रमेशदादा जैन, माजी आमदार मनीष जैन, अनुभूती स्कूलच्या संचालिका निशा जैन, शोभना जैन, डॉक्टर केतकी पाटील, मीनाक्षी जैन, नयनतारा बाफनासह मान्यवरांची उपस्थिती होती. धर्मेंद्र राजपूत, Jalgaon times news.
आज नवकार महामंत्र दिवसाच्या विश्वशांतीसाठी आज जितूनी हे कार्यक्रमाचं आयोजन केलं. पूर्ण जगामध्ये याचं आयोजन झालं, विश्व कल्याणासाठी आयोजन झालं. आणि आज खरं मोदी साहेबांनी नऊ मंत्र आपल्याला जगण्याचे दिले, जे राष्ट्राच्या कल्याणासाठी दिलेले. याच्यामध्ये सर्व जातीपंथाचे लोक सहभागी झाले, हे विश्व कल्याणासाठी सहभागी झाले. आणि आज मला वाटतं सर्व आज जे काही मोदी साहेबांनी नऊ मंत्र आपल्याला दिलेले आहेत, ते आपण आपल्या राष्ट्राच्या हितासाठी मला वाटतं सर्वांनी प्रयत्न करावे. पुन्हा मी जितोचं मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी मोठा सहभाग घेऊन आज हा कार्यक्रम घडवून आणला. पुन्हा त्यांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जितेंद्र.